चला कोण आलंय? हे अचानकच प्रकट होते भाऊ, आलं ना आलं म्हणजे होय.
हा, आलोय अश्विनी न्यायला, मुराकी न्यावं म्हणलं एकदाची घरी.
त्या दिवशी सोडवाय पण अचानकच आलं, गेलं पण लगेच ते आता आलं ते डायरेक्ट
हम्म. तर म्हण म्हणलं जावं मुराकी घेऊन, म्हणलं दोन चार दिवस राहिली.
भाऊला लय काम असतं आता.
आता कसं घेऊन गेलो म्हणजे आता पुन्हा आणखी दीड महिन्यांनी येईल आता डायरेक्ट ह्याच्यावर जत्रेला, उरसाला.
जत्रेला.
आणि कसं हा दीड दोन महिने टायमिंग आहे, पण कसं आलं पण पाहिजे का तरी आईबापाची गाठ घ्यायला, थोडा इसारा भेटला पाहिजे.
हम्म, अजून दीड महिना टाइम आहे त्याला, दीड दोन. <laughs> विश्रांती का?
विश्रांती. मग आलती, तिला सोडलेली झालं दोन दिवस तिचं. आता आता म्हणलं जावं. आता फक्त रडू नका म्हणून सांगितलं आईच्या गळ्यात पडून, म्हणजे बाद झालं.
कसं हसत्यात कसं. <laughs> आता नाही रडा येत आहे का नाही हो? नवीन नवीन वर्ष दोन वर्ष येत.
अगं लय रडायची, काय सांगू,
<laughs>
गप्प बसा.
घरी जास्त रडायची. हा खरंच
होय खरंच का?
काय ऐकता त्यांचं?
रडायची, खरंच रडायची, लय लय जीव होता. हा काय तुम्हाला सांगून उपयोग नाही, ते झालं दिवस गेले.
कळल तुम्हाला तुमच्या पोरी नांदाय गेल्या तवर कुठलं कळतंय? आलंय घोडं मैदान जवळ.
अरे येऊन द्या आता, किती लय लांब आहे पण.
तुमच्या पोरी जाताना तुम्हाला कळल, तेव्हा कुठलं कळतंय?
बर ठीक आहे.
नाही रडते.
आता पाठवलेली की मुरा की दोन तीन दिवस आता राहिली की.
मग म्हणताल अश्विनी बोलत होती तीच खरं होतं, तवर कुठलं कळतंय?
<laughs>
बरं राहिली की आता पोरगी दोन चार दिवस.
होय, पण होय आय, जावया बरं भांडण का करते ग तू?
हम्म? का करती वय जा.
बऱ्याच बऱ्याच जणांचा प्रश्न होता, म्हणजे कमेंट बी होत्या
काय
हा
की सासू म्हणजे तुमची काय भांडणं झाल्यात का ह्यांची सासरवाडीत का
कोणाचं
नाही बाय, भांडणं
भांडण?
होय भांडणं झाल्यात काय तुमची?
नाही त्यांना बाई दोन तीन महिने झालं कामच लय आलंय.
बा भांडणं कशाचे? भांडणाचा काय संबंध? काय झालं?
भांडणं नाही काय नाही, पण वाईच कामाचं असते दिवस.
नाही, दोन चार वेळा आलो की आता
येऊन दे द्या पहाटच सकाळी उठवाय सातलाच.
अं, कुंभमेळ्याला दादा जाताना मी सकाळ सकाळ आलतो
हो.
हा
तुम्हाला उठवायला, एक तासभर होतो.
हम्म हम्म.
त्याच्या आधी मला वाटतं अं, आपण आम्ही ह्याला गेलतो, दारू सोडायला गेलो, गाडी घेऊन गेलतो तेव्हा एकदा आलतो.
हा. हम्म.
अं, त्याच्यानंतर मला वाटतं आधी मध्ये एकदा आलतो, पण कशाला आलतो बरं?
हम्म.
हा पुन्हा तिकडं पुण्याला आई साहेबांकडे जाताना गाडी न्यायला आलतो मी.
हा पोरींला सोडून मग गेलता.
अं, पुण्याला जातो.
नाही, आणि त्यात काय झालं, दोन तीन महिने झाले त्यांना काम बी जास्त आलं, त्याच्यामुळे सवड लागली तर ती.
हा मोठी गाडी घेऊन गेलो. हम्म.
येते पण तरी महिन्याची महिन्याला गाठभेट पडतीच आपली.
तसं नाही, मी होतो पण तुम्ही माझा व्हिडिओच काढला नाही.
हो ही बरोबर आहे. मी वाईस मध्ये दोन महिने व्हिडिओ लक्ष कमी केलत, पण आता परत केलंय सुरू.
हा हा म्हणजे व्हिडिओ काढला तरच कळतंय ना, नाही माझा काय संबंध?
माणसाला आलंय का नाही? हो
आता त्या दिवशी रविदादाला सोडवायला गेलेलं मला वाटतं
मग त्याची पुन्हा दिवाळी झाल्या आमच्या चुलत्याला मैतीला जाय आलत.
हा सोबत
तेरा जानेवारी, चौदा पंधरा सोळा जानेवारीला चालतो की मी सकाळ सकाळ तुम्हाला उठवायला.
सोबत हो.
नाही नाही गो दादाला नव्हतो का सोडवायला गेलो कुंभमेळ्याला, ते सोळा तारखेला गेला आणि चोवीस एकोणतीस तारखेला काहीतरी आला, म्हणजे फेब्रुवारी म्हणजे दीड महिना झाला.
हं.
बऱ्याच जणांना वाटलं भांडणं झालं काय.
नाही नाही, भांडणं का मग करायचे?
पण ती कामच लय ह्यांना सारखं काम आता असतं, त्याच्यामुळे नाही येत. आणि आलं तरी बी माणसं म्हणतात सारखं.
नाही ते काय झालं, अं, अश्विनी कमल लावलं ती मोर आपलं घराचं काम चालू केलंय आणि मोरच्या घराच्या कामाला थोडं पैसे कमी पडलेलं.
हम्म
मग ह्यांनी दिलं मला पंचवीस एक हजार. मला म्हणले फाउंडेशनला ह्याला पैसे कमी पडलेत तर थोडं पैसे घेऊन जा आपा म्हणलं. मग मी म्हणलं नको, तरी आपा म्हणलं घेऊन जा. मग म्हणलं अश्विनीला दोन दिवस सोडतो आणि पैसे घेऊन जातो.
हम्म हम्म
तर मग मग ठीक आहे म्हणलं असू द्या. मग दिलं पंचवीस एक हजार. ह्यांनी म्हणले दोन तीन महिने राहू द्या तुम्हाला, होत्याला तेवढंच मोरा हातभार लागेल. बरं ठीक आहे असू द्या. होता सोन्याचा पगार झालता, त्याने दिलं दाजीला खर्चायला. दुसरा तिसरा विषय काही नाही, खरं सांगितलेलं बरं असतं आणि खरं बोललं पण पाहिजे. तर अं, काय म्हणणं आहे अस्मिता या गोष्टीवर, आहे का नाही?
काय
काय नाही, बरोबर नाही. तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला मदत केल्याशिवाय आहे का?
मग भांडणं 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 असते तर तुम्ही दिलं असतं का?
<laughs>
नाही ना,
हा मग काय संबंध आहे?
नाही ना, भांडणं नाही तर. हे न तुमचं पण जसं तुम्ही इथनं गेलाय त्या कानाचं म्हणजे ऑपरेशन झाल्यापासून, तेव्हापासून तुमच्या घराचं हळूहळू कामच सुरू म्हणजे झालं ना, त्याच्यामुळे मग ती जेव्हा आत्ताशी अजूनपर्यंत काम काय पूर्ण झालं नाही, वर्ष दोन वर्ष होत आलं.
नाही नाही, आता पण घराचं काम चालू तरी अश्विनी आलीच की, असं नाही.
काम असत्यात.
पैसे न्यायला.
पैसे नाही यायला पाठवले तिला.
पैसे न्यायला.
मग आता म्हणलं चाललो घेऊन संध्याकाळी चोरीच. ऑनलाईन पैसे आहेत, कॅश नाही, असू द्या.
काय पण कसं बोलता तुम्ही.
बरं असू दे, तर ठीक आहे असू द्या. त्या गोष्टीवर आता मी
ऑनलाईन पैसे तुम्ही लगेच तुम्हाला कुणाला तरी द्यावा लागला असते की जवळ कुठले पैसे राहायला.
नाही सांगितलेलं बरं. तर करायचं आपलं फाउंडेशन एवढं दोन तीन दिवसात करून. अं, मोरचं कसं घरकुलाचं फाउंडेशन वगैरे झाल्याशिवाय पेमेंट मिळत नाही आणि होईल आपलं पंधरा दिवसात काम पण होईल. असू द्या त्या गोष्टी म्हणलं एक छानसा काढावं. आणि शुभ्रा काय माझ्या पैसे यायना, ती तिकडे जितकी जीवती या,
नाही, झोपेतनं उठली.
आपण होती झोपीतनं उठली ती.
ती फक्त संदीप भाऊ म्हणते.
हम्म.
हा
गाणंच लावते.
ए कोण आलंय? संदीप भाऊ,
मन ग शुभ्रा. संदीप भाऊ,
तिखट खाल्लं.
संदीप भाऊ
मामा,
तिखट खाल्ले ते.
मामा.
मामा.
तिखट खाल्लंय का तिथे येते. हा
माणूस का पाणी दिलं तिला?
बरं, चला खूप उशीर झाला घरी.
राहावा म्हणते आजचे दिवस तर राहणार तर.
अरे अरे घरी काय झाले?
काय जेवण नाही, काय नाही, आल्या तिले चाललं लगेच.
नाही, अंड्याची पोळी केली की तू आणि एक भाकर केली की गरमागरम, दोन कांदे दिलं, वांग्याची भाजी दिली थोडी, आणखी काय खायचं?
थोडं दिलं.
पण तोच व्हिडिओ करला नाही, मी तरी काय करू?
नाही, पण मटण हेच केलं असतं संध्याकाळी.
नाही हो, कसं खाल्लं पिल्लेलं व्हिडिओ.
नाही काय करा, तुम्ही मटण केलं ना मला रविवारचं फोन करा, अश्विनी आम्ही संध्याकाळी मुक्कामाला येऊ.
हम्म.
आणि जीवन सकाळी जाऊ होय.
हा, जेवून सकाळी जाऊ. पण तुम्ही तसं बोलवतच नाही मटण केल्यावर. तुम्ही बोलवा मला, फक्त फोन करा, मी काय येणार नाही.
बर बर, ओके ओके.
आणि माझ्या कि- वाटीचा अर्धा किलो जास्त घेऊन या, मला
बर
अगं नको असला.
फ्राय लागतं तुम्हाला माहिती आहे.
बर बर.
पण बोलवा.
चला, आणि सकाळी पण आपण व्हिडिओ काढून टाकला होता, त्याच्यात सांगितलं होतं आईने छान अशी वांग्याची भाजी खिचडी केली. तर बऱ्याच जणांनी कमेंट केली, तू बकुळाताई सारखीच आहे, ऐकून गोड बोलून काम करून घेती.
अय, मी नाही कोणाकडे काम करून, माझा मी स्वयंपाक मीच करते.
<laughs> तर तसं नाही आई, तुमचं काम मी काय केलं तो?
असू द्या, काय लोक असतात कपटी, त्यांचं काय कम.
हम्म
काय केलं होतं काय माझ्या?
गुरांना पाणी दावलं होतं का ध्यानातच नाही.
हा.
मी कपडे धुतली आणि तसे तिकडं आयला म्हणलं.
अहो का काय काय करायचं, कमेंटवर जास्त काय लक्ष द्यायचं नाही.
नाही द्यायचं लक्ष, असतात एक दोन जण.
काय काय दोघं तिघ जण असतात तेवढीच कपटी असतात, बाकीची लय चांगले.
नाही नाही, रिकामी जी माणसं असतात ना, ज्याला धंदा काय नाही तर त्यांचा धंदा हे असतो.
हा. <laughs>
काय काय बघवत नाही, म्हणजे ते काय असतं.
हम्म.
म्हणजे आता बघा तुम्हाला कसं वाटतंय. तर खरंच मी आईल तुम्हाला काय म्हणलं होतं, मी गुरांना पाणी दावती तेवढी खिचडी तेवढी पडता ह्यांची आई वाई चांगलं करते चणचणीत म्हणून म्हणलं होतं. मी पण खाते आणि ती पण खाते.
खिचडी पण राहिली नाही आज.
तर खिचडी एक टिपका सुद्धा राहिली कुठंच का, तर तुम्ही केलती ना त्याच्यामुळं. तर असू दे, आमच्या सासूनाचं काय नसतं होय, तुमचं मी माझं तुम्ही कुण नाही कुणाचं चालू असतं, आपलं करत राहायचं काय ना काय थोडंफार, शांत नाही बसायचं.
अरे शुभ्रा चल.
हो, शुभ्रानी पा पांघरून गुंडाळले.
मामा कुठे?
संदीप भाऊ,
तशीच म्हणाल मोठे झाले.
मामा
मामा.
मामा म्हण ग.
हम्म.
हम्म, झोपेत उठली, तिकट लागली. परत इकडं अनुष्का चिव आहे, चिव उरकून क्लिपा बिपा लावून बसली जायचंय म्हणून. होय चिव? हम्म राखी.
चू चू अनु.
चला असू दे, निघतो निघतो आम्ही.
तिची मावशी वनात पडली असेल
<laughs>
का चल.
चला भाऊ आलं.
बाय बाय.
आणि स्कूटीवर बघायची सवय आहे ना भाऊंला, ती ह्या गाडी बघितल्यावर वेगळंच वाटतं दरवेळेस स्कूटीवर. आणि स्कूटीवर छान वाटते तो दिसायला पण. होय सवय आहे ना, कधी
सवय लागली ना.
मला म्हणजे कोणाला कोण असे लय जण मला ओळखत नाही ह्या गाडीवर असे लोक.
पण आलं तर. हो नाही ओळखत, पांढरी गाडी आली मग की लगे ओळखायचं भाऊ आल्या ते म्हणून, पण ह्या गाडी ओळखूच नाही.
आमच्या वस्तीनं पण माझ्याकडेच गाडी आहे ना स्कूटी, म्हणजे पांढरी, तर पहिल्यापासून माझ्याकडेच आहे वस्ती, म्हणजे जास्त करून कोणाकडे नाही.
हा
गाडी गेली की त्यांना ओळखू येतं मी गेलो.
हो, भाऊ आल्यात लगेच ओळखू येतं. आणि ही गाडी ओळखू पण येत नाही आणि त्यांना सूट होती स्कूटी गाडी.
बाय.
हा
ठेव चालली घरी टाकल्या.
बाय.
तर चिवणी चालली.
Bye bye.
Bye bye
चल बाय, चला बाय.
बाय बाय. चला आता या शनिवार रविवार, दर शनिवार रविवार यायचं, दर शनिवार रविवार.
रविवार आले की पैसे घेऊन आले द्यायला.
हो बर बर या. हा.
बाय.
कर कर.